दिवाळी दोन लाख रुपये फटाके फोडून चांगली लाख रुपये पर्यचे फटाके फोडून चांगली कर दोन लाख रुपये फटाके फोडून चांगली करते आणि शेतकऱ्याची दिवाळी बाजारात चांगली होईल थोडी थोडी वाटली पाहिजे लाज, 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 लाज तर म्हणजे ते असली तर वाटल शेतकऱ्याचं आयुष्य जाणार हो दिवाळीचा काय विषय आहे अरे आमचे फडणवीस साहेब म्हणत होते की आम्ही एक पाच सात हजार रुपये देणार आहोत मला फडणवीस साहेबांना प्रश्न विचारायचा आहे तर पाच सात हजारात दिवाळी कशी चांगली होईल त्यांना रब्बीचं पेरणीची व्यवस्था करावी का ते शेत चांगलं करायचं का काय केलं पाहिजे तुमची दिवाळी दोन लाख रुपये फटाके फोडून चांगली करताय आणि शेतकऱ्याची दिवाळी बाजारात चांगली होईल थोडी थोडी वाटली पाहिजे लाज असेल तर म्हणजे ते असली तर वाटल दुसरी गोष्ट अजूनही सोयाबीनची खरेदी केंद्र सुरू केली नाही उद्या महाराष्ट्रात कुठंच नाही एमपी सुरू झाले बाजून एमपी सुरू झाले छत्तीसगड मध्ये सुरू झाले महाराष्ट्रात का नाही पण केंद्रानं ना जर एमपी ते हो, खरेदी केंद्र सुरू होते न सुरू झाल्यामध्ये तीन हजारांना भावानं कमी भावानं सोयीन द्यायला म्हणाले शेतकरी काही कोणाला त्याची गंभीरताने राहिली नाही आमदार खासदार पालकमंत्री कलेक्टर मस्त आयुष्य सुरू आहे सुट्ट्या काढून पळाले सारे सगळे दिवाळीच्या एका जिल्ह्यात खरेदी केंद्र सुरू न झाल्यामुळं पाचशे रुपये क्विंटल सोयाबीन विकावं लागतं एवढी वाईट व्यवस्था आहे कधी सुरू करणार आहे कापसाची खरेदी कधी सुरू करणार आहे सोयाबीनची पंजाबमध्ये पंजाबच्या शेतकरी तिथे नव्वद टक्के त्यांचा शेतीमाल खरेदी होतं आम्ही भावात आमचा सहा टक्के होत नाही आणि आम्ही म्हणून त्याच्यामुळे सांगतोय दिवाळीच्या जास्तीत जास्त एकवीस बावीस पर्यंत जर खरेदी केंद्र सुरू केले नाही तर कलेक्टरच्या कार्यालयात पालक पालकमंत्र्याच्या कार्यालयात धिंगाणा केल्याशिवाय राहणार तोंड फोडून टाकू दे ऑफिस आम्ही त्याच्या गाड्या फोडू पालकमंत्र्यांचे का खरेदी केंद्र सुरू करत नाही तुमच्यामुळे किती मारत शेतकरी तुमचे पैसे चालले राज्याचे केंद्र पैसा आपला हिस्सा टाकतं आणि तुम्ही खरेदी करायची व्यवस्था केली नाही म्हणून आमच्या शेतकऱ्या म्हणाच तीन हजार रुपये क्विंटल सोयाबीन हो कसं काय विकू शकतं कसे पैसे भेटू शकतो या सगळ्या शेतकऱ्याला मारण्याची व्यवस्था केली आहे फक्त तलवार चालूली दिसत नाही पण तलवारीपेक्षा धारदार शस्त्र सरकार चालवत आहे कर्जमाफी आहे दिव्यांगांच्या था मागण्या मेंढपाळांच्या आहे मच्छीमारांच्या आहे हमी भावाच्या संदर्भातली आहे वीस टक्के बोनस देतो होणे देवा भाऊ नरेंद्र भाऊ सोयाबीनले सहा हजार देऊ आहे बोलायच तयार नाही कर्जमाफी योग्य वेळी आणि हमी भाव योग्य वेळी म्हणजे आता पीक निघून निघाल्यानंतर आम्ही भाव देणार तुम्ही आम्ही भावाच्या वीस टक्के बोनस देतोय म्हणून सांगितलं होतं यांनी निवडणुकीत वीस टक्के बोनसला सोडा पाचशे न सोया पी लागतो इतकी वाईट अवस्था आहे